तर फ्रेंड्स बघा, आता इथे मी हे थालीपीठ बनवलेले आहे. तर हे मी बनवलेले आहे भोपळ्यापासून. तर बघा, अतिशय मऊ आणि असे लुसलुशीत आपले हे थालीपीठ इथे बनवून तयार झालेले आहेत. तर बघा, आता हे थालीपीठ इथे एकदम रेडी झालेले आहे. तर याच्यावरती मी कोरडी चटणी टाकलेली आहे. तर ही आमची खानदेशची कोरडी चटणी आहे. तर ही चटणी कशी बनवायची, तुम्हाला जर याची व्हिडिओ बघायची असेल तर तुम्ही मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा, मी तुमच्यासाठी ती व्हिडिओ घेऊन येईल. आणि बघा, आता ह्या चटणीसोबत आपल्याला हे थालीपीठ इथे खायचे आहे. अतिशय छान आणि रुचकर असा हा आपला बेत इथे झालेला आहे थालीपीठांचा. तर हे थालीपीठ आपण कसे बनवलेले आहे तर बघूया आता. तर आता इथे मी हा भोपळा घेतलेला आहे आणि तो स्वच्छ धुवून मी एका कोरड्या कपड्याने त्याला पुसून घेतलेला आहे. तर बघा, अतिशय मऊ आणि असा नरम आपला हा भोपळा आहे. तर आपल्याला इथे ताजा भोपळा घ्यायचा आहे, एकदम कडक भोपळा आपल्याला बाजारातून विकत आणायचा नाही. ताजा आणि मऊ भोपळा आपल्याला इथे घ्यायचा आहे. आणि आता या भोपळ्याला आपल्याला पूर्ण किसून घ्यायचं आहे. तर बघा, आता इथे अशी जाड होल असलेली तुम्ही किसणी घेऊ शकता. एकदम बारीक होल असलेली किसणी घेऊ नका, त्याने काय होतं, हा भोपळा लवकर किसला पण जात नाही आणि त्याला खूप पाणीसुद्धा सुटतं आणि जास्त वेळ जर आपण किसला तो तर तो काळा पण पडतो. म्हणून जाड होल असलेली किसणी आपल्याला इथे घ्यायची आहे. आणि आता हा भोपळा इथे पूर्ण किसून झालेला आहे. तर बघा, आता पूर्ण ह्या किसणीमधनं त्याला मी काढून घेते. आणि जास्त वेळ आपल्याला याला असं इथे किसून ठेवायचं नाही, कारण काळं पाणी जर आलं त्याच्यामधून बाहेर तर मग त्याची चव चांगली लागत नाही. तर आपल्याला लगेच यात आता पीठ टाकायचं आहे. तर इथे बघा, मी एक वाटी ही कणिक घेतलेली आहे. तर तुमच्याकडे जर जास्त मेंबर असतील तर तुम्ही याची क्वांटिटी वाढवू शकतात. आणि इथे अर्धा वाटी मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर बघा, आता हे मी असं प्रमाण घेतलेलं आहे, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि इथे 2-3 हिरव्या मिरच्या, 2-3 आल्याचे तुकडे आणि 2-3 लसणाच्या पाकळ्या अशा मी घेऊन हे मिक्सरमध्ये बारीक केलेलं आहे. तर एकदम बारीक पेस्ट पण करायची नाही आपल्याला, जाडसर ठेवलं तरी चालेल. त्याने काय होईल, आपल्या दाताखाली जर ते असं लसणाचे तुकडे आणि आल्याचे तुकडे जर आले तर त्याची चव अतिशय छान लागते. म्हणून आपल्याला हे थोडं जाडच ठेवायचं आहे. आणि आता यात टाकायचं आहे आपल्याला थोडा ओवा. तर हा ओवा आपल्याला हातावरती असा चुरून घ्यायचा आहे, म्हणजे त्या ओव्याची जी टेस्ट आहे तर ती आपल्याला खायच्या वेळेस जाणवते. आणि आता हा ओवा घेतल्यानंतर आपला यात घ्यायचा आहे थोडं जिरं. तर जिरंसुद्धा तुम्ही अतिशय छान असं निवडलेलं जिरं घेऊ शकतात. आणि पांढरी तीळ आपल्याला इथे घ्यायची आहे. आणि इथे छोटा मी एक कांदा कापून घेतलेला आहे. तर मला जास्त कांदा आवडत नाही म्हणून मी कमी यात कांदा टाकलेला आहे. आणि इथे घेतलेली आहे थोडी हिरवी कोथिंबीर.
तर कोथिंबीरमुळे आपल्या ह्या थालीपीठची चव अतिशय छान लागते. आणि आता इथे घ्यायचं आहे चवीपुरतं आपल्याला मीठ. तर तुमच्याकडे जर ज्वारीचं पीठ नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा इथे घेऊ शकतात. आणि बघा आता इथे मी एक थेंबसुद्धा पाण्याचा इथे उपयोग केलेला नाही आहे आणि असा मी इथे ह्या गोळा मळून घेतलेला आहे. आणि तुम्हाला जर जाणवत असेल की आपण थोडं पाणी टाकावं तर तुम्ही पाणी टाकू शकतात, पण काय होतं ना, भोपळा किसल्यानंतर हा जास्त पाणी सोडतो, म्हणून आपण आधीच पाणी टाकायचं नाही. आणि अतिशय असा सॉफ्ट आणि मऊ आपल्याला इथे हा गोळा भिजवून घ्यायचा आहे, कारण आपल्याला हे थालीपीठ लाटून करायचे आहे, असे थापून करायचे नाही. तर आपल्याला हे थालीपीठ पोळपाटावर लाटून बनवायचे आहे. तर बघा आता यात मी हळद वगैरे काही टाकलेले नाही, विदाऊट हळदचे मी थालीपीठ बनवणार आहे. तर बघा आता आपला हा गोळा छान असा मळून झालेला आहे आणि आपल्याला छोटे छोटे गोळे करून याचं आपल्याला थालीपीठ बनवायचं आहे. तर आपण जशी पोळी लाटतो आणि आपण पोळी लाटताना त्याला तेल लावतो आणि मग पोळी करतो, तर आपल्याला इथे तेल वगैरे लावायचं नाही आहे. आपण तेल जेव्हा आपण तव्यावर टाकणार आहे तेव्हा आपल्याला इथे याच्यावरती तेल सोडायचं आहे. तर बघा असाच आपल्याला हा लाटून घ्यायचा आहे आणि हा थोडा गोल नाही आला तरी चालेल, काही हरकत नाही, गोल नाही आला तरी चालतो. तर बघा आता इथे हे मी थोडं पीठ टाकून टाकून आपलं हे थालीपीठ इथे बनवून घेते आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला जर ही माझी व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर बघा अतिशय इझी पद्धतीने आणि सोपी पद्धतीने मी तुम्हाला हे थालीपीठ कसे बनवायचे ते दाखवते आहे. तर बऱ्याच जणांना ते जे थापून आपण करतो कापडावरती तर ते आवडत नाही आणि असे लाटलेले त्याच्यापेक्षा छान अशी चव लागते, म्हणून मी आज तुम्हाला हे असे थालीपीठ दाखवणार आहे. तर बघा आता इथे आपलं हे पूर्ण थालीपीठ इथे लाटून झालेलं आहे आणि आता इथे आपला तवा पण तापलेला आहे. तर त्या तव्यावरती मी हे थालीपीठ इथे टाकून घेतलेलं आहे. तर बघा आता हे तव्यावरती थालीपीठ टाकल्यानंतर आपल्याला हे एकदा पलटून घ्यायचं आहे आणि इथे काही आपल्याला निर्लेपचा वगैरे तवा घ्यायचा नाही, साधा हा मी लोखंडी तव्यावरतीच तुम्हाला थालीपीठ इथे दाखवणार आहे. आणि बघा पूर्ण चारी बाजूनं आपल्याला तो मोकळा करून घ्यायचा आहे आणि मग तो आपल्याला उलटवून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर मग आपल्याला त्याच्या आजूबाजूला तेल हे असं थोडं थोडं सोडायचं आहे. तुम्हाला जर तेलामध्ये हा शेकायचा नसेल तर तुम्ही साजूक तुपाचा सुद्धा इथे वापर करू शकतात. तर बघा असं चारी बाजून आपल्याला इथे हे तेल असं सोडायचं आहे याच्याभोवती.
तर खाली गॅस मी मीडियम ठेवलेला आहे, एकदम हाय पण नाही आणि एकदम लो पण नाही. तर बघा आता खालच्या बाजूने सुद्धा आपलं हे छान असं परतून झालेलं आहे. एकदम छान असं शेकलं गेल्यानंतरच आपल्याला हे उलटवायचं आहे. आणि बघा असं चारी बाजूनं गोल गोल याला फिरवायचं, कारण आपण तेल टाकलेलं असतं म्हणून ते असं छान असं गोल गोल फिरतं ते. बघा किती छान आपलं हे शेकलं गेलेलं आहे खालून. तर असं व्यवस्थित शेकल्या गेल्यामुळे त्याची चव खूप छान लागते. आणि तुम्ही जर असं अर्धवट ठेवलं, कच्चं ठेवलं तर हे थालीपीठ छान लागत नाही, याची चव लागत नाही. तर बघा असं हे शेकतानासुद्धा आपल्याला ही काळजी घ्यायची आहे की हे छान आपलं खरपूस असं शेकलं गेलं पाहिजे. तर बघा आता उलटूनसुद्धा हे छान दिसतं. बघा किती छान हे खरपूस आपलं भाजून झालेलं आहे ते. तर अशा प्रकारे तुम्ही हे थालीपीठ नक्की घरी बनवा आणि तुम्हालाही माझी व्हिडिओ कशी वाटली मला कॉमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला अजून माझ्याकडून नवीन नवीन व्हिडिओ जर बघायचे असतील तर मला नक्की सांगा, मी तुमच्यासाठी त्या नवीन व्हिडिओ घेऊन येईल. आणि बघा फ्रेंड्स, बऱ्याच घरामध्ये लहान मुलांना भोपळा हा आवडत नाही, तर मुलांना खाण्यासाठी आपण जर असे थालीपीठ बनवले तर आपण त्यांना डब्यालासुद्धा देऊ शकतो. त्याच्याबरोबर आपण थोडं टोमॅटो सॉस देऊन किंवा चटणी देऊन, कोरडी चटणी देऊनसुद्धा आपण हे मुलांना डब्याला देऊ शकतो. तर याच्यामुळे तरी मुलं भोपळा हा खातात. तर बघा आता दुसरंसुद्धा थालीपीठ मी इथे बनवते आहे आणि असे आपल्याला एकूण हे 4 थालीपीठ इथे बनवायचे आहे. तर बघा आता आपले हे इथे 4 थालीपीठ बनवून तयार झालेले आहे. एवढ्या एक वाटी पिठामध्ये आपले हे 4 थालीपीठ बनतात. तर बघा अतिशय सॉफ्ट आणि मऊ आपले हे थालीपीठ इथे बनवून तयार झालेले आहेत. तर बघा आता हे थालीपीठ तुम्ही दह्याबरोबर सुद्धा खाऊ शकतात, लोणचंसुद्धा घेऊ शकता, टोमॅटो सॉस घेऊ शकतात आणि असे चटणीबरोबर सुद्धा तुम्ही हे थालीपीठ खाऊ शकतात. तर बघा किती छान आपलं हे जेवण इथे बनवून तयार झालेलं आहे. तर तुम्ही तुमच्या घरच्या लोकांना नक्की हे जेवण तुम्ही बनवून खाऊ घाला, त्यांना खूप आवडेल. आणि अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये आपण नेहमी असे भेटत राहू.